येईल ओंजळीत जग सार अपसुख, सामील होती र दिशा. सपान साकळल पापणीच्या खाचरीत, चढू दे त्याची र नशा. खिंडार पडू दे, धार सरू दे, उजेड पडू दे तुझा.
जत तालुक्याला विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आपली पाच वर्षाची आमदारकी प्रामाणिकपणे पणाला लावून विकासाची गंगा जत तालुक्यातील गावोगावी पोहोचवण्यासाठी अथक परिश्रम घेतलेले आणि आजही जत तालुक्याच्या विकासाचा ध्यास घेऊन अहोरात्र कार्यरत असलेले तालुक्याचे लोकप्रिय माजी आमदार, धडाडीचे जिल्हा काँग्रेस अध्यक्ष माननीय श्री विक्रमसिंह दादा सावंत यांना वाढदिवसाच्या आभाळभर शुभेच्छा. शुभेच्छुक मेसर्स साळुंखे कन्स्ट्रक्शन्स शेगाव, प्रोप्रायटर माननीय श्री महादेवजी साळुंखे, कन्स्ट्रक्शन्स कॉन्ट्रॅक्टर शेगाव व माननीय श्री महादेवजी साळुंखे मित्रपरिवार शेगाव, तालुका जत. जत तालुक्यातील इंच आणि इंच जमीन ओलिताखाली आणण्यासाठी आपली आमदारकी पणाला लावणारे आणि जत तालुक्याला विकासाच्या नव्या वळणावर पोहोचवणारे जत विधानसभा मतदारसंघाचे माजी लोकप्रिय आमदार, झुंजार युवा नेते, जिल्हा काँग्रेसचे कर्तव्यदक्ष अध्यक्ष माननीय श्री विक्रमदादा सावंत यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक आमचे मार्गदर्शक माननीय श्री मल्लेश अण्णा कत्ती, चेअरमन माननीय श्री अमरसिंह इंगोले, व्हाईस चेअरमन माननीय श्री मेहबूब अपराध, सेक्रेटरी माननीय श्री सगोंडा बिरादार, सर्व कर्मचारी व संचालक मंडळ, सभासद व ग्रामस्थ, श्री जय हनुमान विविध कार्यकारी सहकारी सोसायटी लिमिटेड, उमराणी, तालुका जत, जिल्हा सांगली. जत विधानसभेचे खऱ्या अर्थानं लोकप्रिय आमदार म्हणून ज्यांनी जनतेची कामं कृतीत आणली ते माजी आमदार विक्रमसिंह दादा सावंत यांचा उद्या वाढदिवस. विक्रमसिंह दादा सावंत यांनी आपली आमदारकी जत तालुक्यातील जनतेसाठी पणाला लावली. त्यातूनच आज जत तालुक्यातील अनेक प्रश्न मार्गी लागले. च्या मार्गावर आहेत. राजकारणात घातपात अपघात होत असतात, परंतु ते कायमस्वरूपी नसतात. त्यामुळे विक्रमसिंह दादा सावंत हे जरी आज आमदार नसले तरी जनतेच्या मनातील आमदार म्हणून जत तालुक्यातील तमाम जनता आजही त्यांच्यावर मनापासून प्रेम करते आणि त्यांच्या प्रेमाचा आदर करत विक्रमसिंह दादा सावंत आजही तितक्याच तळमळीनं कार्यरत आहेत. अवघ्या पाच वर्षाच्या आमदारकीच्या काळात विक्रमसिंह दादा सावंत यांनी जत तालुक्याचा कायापालट करण्याचा प्रयत्न केला.
त्याचा आढावा घेणारा हा पहिला भाग. विक्रमसिंह दादा सावंत यांनी आपल्या आमदारकीच्या काळात जत तालुक्याच्या पाणी प्रश्नासाठी विधानसभेच्या पायऱ्यांवर आंदोलन करून संपूर्ण राज्याचं लक्ष वेधून घेऊन जत तालुक्याचा पाणी प्रश्न मांडून जत तालुक्यासाठी दोन हजार कोटींची विस्तारित म्हैसाळ उपसा सिंचन योजना मंजूर करून घेतली. जत तालुक्यातील विविध दोनशे चौदा प्रश्न महाराष्ट्र राज्याच्या विधिमंडळात मांडले. पश्चिम महाराष्ट्रात सर्वाधिक प्रश्न आमदार विक्रमसिंह दादा सावंत यांनी विधानसभेमध्ये मांडले. जत तालुक्यामध्ये दुष्काळाचा प्रश्न मोठा होता. जत पूर्व भागामध्ये पाण्याची भीषण टंचाई असायची, परंतु आमदार विक्रमसिंह सावंत यांनी पाठपुरावा करून कर्नाटक राज्यातील तुपची बबलेश्वर पाणी योजनेचे पाणी जत पूर्व भागास मिळवून दिले. त्यामुळे जत पूर्व भागाचा पाणी प्रश्न सुटलाय. ज्या जत तालुक्यात फेब्रुवारी मार्च महिना आला की टँकर आणि चारा छावण्या सुरू कराव्या लागत होत्या. दोन हजार चोवीसच्या उन्हाळ्याचा अपवाद वगळता जत तालुक्यात गेल्या चार वर्षात एकाही गावाला टँकरनं पाणी द्यावं लागलं नाही. जत तालुक्यातील शेतकऱ्यांच्या पाण्याच्या प्रश्नाकरता अधिवेशनात प्रश्न उपस्थित करून जत तालुक्यातील शेतकऱ्यांकरता पावसाळ्यात पुराचं वाहून जाणाऱ्या पाण्याद्वारे जत तालुक्यातील तलाव भरून घेतल्यानं त्याचा लाभ शेतकऱ्यांना उन्हाळ्यात झाला. जत तालुक्यामध्ये विजेचा प्रश्न मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांना भेडसावत होता. जत तालुका विस्तारानं मोठा असला तरी टीसींची संख्या मर्यादित होती. त्या टीसीवर लोड जास्त असल्यानं आमदार विक्रमसिंह दादा सावंत यांनी माननीय नितीन राऊत यांची भेट घेऊन जत तालुक्यातील जत टीसी करता आठ कोटी इतका निधी मंजूर करून आणला. त्यातून जत तालुक्यात एकशे सदतीस नवीन टीसी बसवल्या जाणार आहेत. जत तालुक्यातील तेवीस पाझर तलावांचे साठवण तलावात रूपांतरण करणं. दोन हजार एकोणीस सालच्या विधानसभा निवडणुकीमध्ये निवडून आल्यानंतर लगेच जत तालुक्यामध्ये एम I D C मंजूर करण्यासाठी उद्योगमंत्री सुभाष देसाई यांच्याकडे पाठपुरावा केला. एम I D C विभागाच्या सर्व उच्चस्तरीय अधिकारी यांची मीटिंग घेऊन त्यामध्ये जत तालुक्यातील उपलब्ध जागांची पाहणी करण्याचे निर्देश दिले. जत तालुक्यातील आणि शहरातील नागरिकांच्या आणि युवा वर्गाच्या आरोग्यासाठी व्यायामासाठी प्रशस्त क्रीडा संकुल उभा केलाय. त्यासाठी जागांची कमतरता होती. सांगली रस्त्यानजीक चार एकर महसूल विभागाची जागा क्रीडा संकुलसाठी घेऊन त्यामध्ये सर्व इंडोर आणि आउटडोर क्रीडा प्रकारांचा समावेश असणाऱ्या क्रीडा संकुलाचा चार कोटी रुपये प्रस्ताव महाराष्ट्र शासनास पाठवलाय. जत तालुक्यातील पिण्याचा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी जलजीवन मिशन योजनेत जत तालुक्यातील एकशे सहा गावांचा समावेश होता. असंख्य अप्पर तहसील कार्यालयास जोडलेली जत शहरानजीकचे असणारी गावं परत जत तहसील कार्यालयास जोडली. तसेच वळसंग या नवीन मंडळाची निर्मिती केली. ड्रॅगन फ्रूट या पिकाचा फळपीक म्हणून समावेश करण्यासाठी महाराष्ट्राच्या विधानसभेत प्रश्न उपस्थित केला. तसेच ड्रॅगन फ्रूटचा समावेश रोजगार हमी योजनेत करून घेतला. जत नगर परिषद जत करता एकूण सात कोटींचा निधी कोरोनाच्या कालखंडातही अडचणीत असतानाही मंजूर करून आणला. तसेच आतापर्यंत एकूण वीस कोटींचा निधी मंजूर करून आणलाय. कोरोना काळात जत तालुक्यात ऑक्सिजनचा तुटवडा जाणवत होता. त्यावेळी आमदार विक्रमसिंह सावंत यांनी जत येथील आरोग्य केंद्र सुसज्ज ऑक्सिजन प्लांट उभा केला. अतुल कुलकर्णी, जत तालुका प्रतिनिधी, उदय वार्ता न्यूज.
जत तालुक्याला विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आपली पाच वर्षाची आमदारकी प्रामाणिकपणे पणाला लावून विकासाची गंगा जत तालुक्यातील गावोगावी पोहोचवण्यासाठी आता परिश्रम घेतलेले आणि आजही जत तालुक्याच्या विकासाचा ध्यास घेऊन अहोरात्र कार्यरत असलेले तालुक्याचे लोकप्रिय माजी आमदार, धडाडीचे जिल्हा काँग्रेस अध्यक्ष माननीय श्री विक्रमसिंह दादा सावंत यांना वाढदिवसाच्या आभाळभर शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री बाबासाहेबजी माळी, संचालक, सांगली कृषी उत्पन्न बाजार समिती सांगली आणि सर्व माननीय श्री बाबासाहेब माळी मित्र परिवार, डफळापूर, तालुका जत, कट्टर समर्थक माजी आमदार विक्रमदादा सावंत.